काल केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पात महाराष्ट्राचा वाटा काढून आंध्र प्रदेश आणि बिहारसारख्या राज्यांना देण्यात आल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने केला आहे. अर्थसंकल्पात महाराष्ट्राच्या तोंडाला पाने पुसण्यात आली असा आरोप करत आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नागपुरातील व्हेरायटी चौकावर निषेध आंदोलन केले. केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पात महाराष्ट्राला काहीही देण्यात आले नाही, त्याचे परिणाम येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या सरकारला भोगावे लागतील असा इशाराही राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी या आंदोलनाच्या माध्यमातून दिला आहे. यावेळी पावसात उभं राहून घोषणा देत आंदोलन करण्यात आलं.
काल जो केंद्र शासनाने जो बजेट मांडला याच्यात महाराष्ट्रामध्ये मा काही एक श भोपळासुद्धा दिलेला नाही. यांनी उलट याच्या उलट त्यांनी अ, अ, तेलंगणाला अ, इथे असेल, आंध्र प्रदेशला असेल, बिहारला असेल, यांनी इथं घेऊन तिथे नेऊन नेऊन दिलेलं आहे. आज ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये काही दिलेलं नाही याचा अर्थ असा दिसते की केंद्र शासनातले जे काही पंतप्रधान पंतप्रधान असेल किंवा तिथले नेते असेल, हे सगळे सगळे महा महाराष्ट्राचे विरोधी आहेत आणि महाराष्ट्रामध्ये यांनी कुठलाही निधी न देणे याचा अर्थच असा आहे की यांना यांचा जो दे महाराष्ट्राप्रती जो द्वेष दिसतो तो तो निखळून आलेला आहे.
Follow use O T T News. Thanks for watching.